सर्वांना शरणू शरणार्थी. आत्ता आवाज येत आहे का? तर या ठिकाणी आपण व्हिडिओला डबल सुरुवात करूयात, कारण की त्या ठिकाणी थोडासा आवाज येत नव्हता, टेक्निकल इश्यू त्या ठिकाणी होता. तर आपल्याला माहिती आहे, आत्ता सध्या निसर्गामध्ये मोठ्या प्रमाणात लातूर या ठिकाणी पाऊस पडत आहे आणि हा पाऊस, हे निसर्ग याचं निरीक्षण करणं हे सुद्धा एक शरणतत्वाचाच भाग आहे. तर हे जे काही निसर्ग आहे, ह्या निसर्गाशी, ह्या वृक्षाशी, ह्या प्राण्यांशी जुडून राहणं हे आपल्या म्हणजेच महात्मा बसवण्णा आणि 770 शरणशरणी यांच्या लिंगायत धर्मामध्ये आहे. आणि ह्या लिंगायत धर्माचं मूळ संकल्पना जी आहे, निसर्गासोबत राहणे आणि संसारिक जीवन जगणे, याला धरूनच या ठिकाणी आपण पुढे जाऊयात. आणि 21व्या शतकामध्ये आपल्याला जे काही अपेक्षित शरणांच्या विचारांवरती आधारित समाज निर्मिती असेल, त्याची निश्चितच आपण परिपूर्ण तयारी येणाऱ्या काळामध्ये करूयात. तर या आजच्या महत्त्वपूर्ण काही विषयाला आपण एका वचनाने सुरुवात करूयात. तर शरण सकलेश मादरस यांचं हे वचन आहे. तर काय म्हणतात ते पाहूयात. वातीला ज्योतीने स्पर्श केला की ती वात न राहता ज्योत होते. नद्या सागराला भेटल्या की नद्या न राहता सागर होतात. प्रसादाने स्पर्श केलेल्या वस्तू सगळ्या प्रसादरूपी होतात. लिंगाने स्पर्श केलेले अंग लिंगांग होते. सकळेश्वर देवा, तुमचा स्पर्श झालेले सगळे तुमच्यासारखेच होतात. या ठिकाणी शरण मादरस जे आहेत ते काय म्हणत आहेत, तर वातीला जर ज्योतीने स्पर्श केला तर ती वात न राहता ज्योत होते, ती दुसऱ्याला प्रकाशित करते, दुसऱ्याला ज्ञान देते. नद्या सागराला भेटल्या तर नद्या न राहता त्या सागर होतात. आणि प्रसादाने स्पर्श केलेल्या वस्तू सगळ्या प्रसादरूपी होतात. प्रसादाने जर स्पर्श केला एखाद्या वस्तूला तर त्या ठिकाणी पूर्णपणे तो प्रसाद होतो. जीवनामध्ये आलेली सुख आणि दुःख याला समदृष्टीने पाहणे, प्रत्येक गोष्टीला प्रसाद रूपाने स्वीकार करणे, हे प्रसाद तत्वज्ञान, हे प्रसाद तत्व हे शरण तत्वामध्ये आहे. आणि दुसरं जे काही प्रसाद आहे ते अन्नाला सुद्धा या ठिकाणी अन्न याला प्रसाद असं म्हणलेलं आहे. तो शुद्ध आत्मशुद्ध भाव ठेवून जे काही अन्न ग्रहण करतो तर तो प्रसाद होतो. अशा पद्धतीचं हे प्रसाद तत्व आहे. लिंगाने स्पर्श केलेले अंग लिंगांग होते. आपल्या अंगाला जर लिंगानं, इष्टलिंगानं स्पर्श केलं तर आपलं अंग हे लिंगांग रूपी होतं. म्हणजे आपल्याला माहिती आहे, आपल्या शरणतत्वामध्ये जे काही इष्टलिंग आहे ते इष्टलिंग म्हणजे लिंग संकल्पना ही छोटी नसून ती खूप मोठी आहे आणि सहज साधी सोपी आहे. तर हे जे काही विश्व आहे ते इन्फायनाईट युनिव्हर्स आहे. इन्फायनाईट युनिव्हर्समध्ये इन्फायनाईट गॅलेक्सीज आहेत, इन्फायनाईट स्पेस आहे, infinite animals, plants, living organisms आहेत. आणि या इन्फायनाईट युनिव्हर्समध्ये ते इन्फायनाईट स्पेस, गॅलेक्सी, आपलं प्राणलिंग आणि आपला पिनेल नावाची ग्लँड याचं परिपूर्ण जे काही कॉम्बिनेशन आहे त्यालाच त्या ठिकाणी लिंग संकल्पना असं म्हणलेलं आहे. आणि ह्या लिंगाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला जे काही आपलं प्राणलिंग आहे त्या प्राणलिंगाची ओळख करून घ्यावायची आहे. अशा पद्धतीचं हे लिंग संकल्पना आहे. जवळपास केमिस्ट्रीमधील 118 एलिमेंट्सपैकी किमान 12 ते 14 एलिमेंट्स वापरून हे इष्टलिंग तयार करण्यात आले आहे. आणि इष्टलिंग योग माध्यमातून इष्टलिंग योग माध्यमातून आपण आपल्या प्राणलिंगाला उपलब्ध व्हायचं आहे. आपलं जीवन हे काय आहे, हे निसर्ग काय आहे, त्यानंतर आपला जन्म हा कशासाठी झाला आहे, ह्या सगळ्या गोष्टीची या ठिकाणी ओळख करून घेण्यासाठी आपल्याला एकांत म्हणजे इष्टलिंग योग साधनेमध्ये जावे लागेल. सकाळी एक टाइम आणि संध्याकाळी एक टाइम हे आपल्याला करावं लागेल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कायक वे कैलास. कायक वे कैलास हा जो आहे, आपण दिवसभर आपलं जे आपण काम करतो ते परिपूर्ण शुद्ध भावनेनं करणे आणि त्या ठिकाणी आपल्या कायकातून मिळालेला मोबदला आपल्या परिवारासाठी, आपल्या स्वतःसाठी वापरणे आणि त्यातून थोडासा दासोह करणे ही सुद्धा एक संकल्पना शरणतत्वामध्ये आहे. म्हणजे इष्टलिंग योग, कायक वे कैलास आणि अनुभव मंटप ह्या महत्त्वपूर्ण संकल्पना ह्या शरणतत्वाने दिलेल्या आहेत. आजच्या 21व्या शतकामध्ये आपण मॉडर्न जगानुसार विज्ञान आणि तंत्रज्ञानाला धरून आणि अनुभव मंटपाच्या तत्वानुसार पुढे येत आहोत. तर आपल्याला माहिती आहे की सगळ्यात महत्त्वाचं जे काही आहे संकल्पना शरणांची, तर ती संसारी धर्म, निसर्गाला धरून राहणे आणि अनुभव मंटप. घर तेथे अनुभव मंटप, गाव तेथे अनुभव मंटप, राज्य तेथे अनुभव मंटप, म्हणजे प्रत्येक ठिकाणी अनुभव मंटपाच्या तत्वाप्रमाणे चालण्याचा प्रयत्न करणे हे आपल्याला 21व्या शतकानुसार अपेक्षित आहे. तर या ठिकाणी अनुभव मंटप बसव कल्याण, अनुभव मंटप मंगळवेढा हे मासिक अनुभव मंटप आपण सुरू केलेले आहेत. त्या ठिकाणी लातूरमध्ये सुद्धा अनुभव मंटप चालू आहे, निलंगा येथे सुद्धा अनुभव मंटप चालू आहे. आता येणाऱ्या काळामध्ये आपण औसा आणि उदगीर तसेच सोलापूरला त्या ठिकाणी अनुभव मंटप चालू आहे. या सर्व अनुभव मंटपाला एकत्रित करून मोठा अजेंडा या ठिकाणी महाराष्ट्र असेल कर्नाटकात निर्माण करून आपण पुढे जाणार आहोत. आपल्याला असं वाटण्याची शक्यता आहे की फक्त मुवमेंटच करायची का आयुष्यभर, नाही, तर सोमवार ते शनिवार फक्त आणि फक्त आपण आपलं शिक्षण असेल, आपलं कायक असेल, आपलं जे काही काम असेल ते परिपूर्ण पूर्णपणे तल्लीन आणि त्यामध्येच आपण राहायचं आहे सोमवार ते शनिवार. आणि हॉलिडेज जे आहेत, रविवार असेल किंवा सुट्टीचा दिवस, त्या दिवशी आपण आपल्या स्वतःला, आपल्या परिवाराला आणि आपल्या समाजाला जे की आपल्याला द्यावायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पुढे जावायचं आहे. आणि मग नंतर हळूहळू हळूहळू आपण जे काही दिल्लीची संसद आहे, मुंबईची संसद आहे, बेंगलोरची संसद आहे. या सर्व संसद या ठिकाणी शरणांचा विचारानुसार ती संसद चालण्यासाठी आपण प्रयत्न करूयात आणि परिपूर्ण विचार करून 12व्या शतकातील बसवण्णांच्या अनुभव मंटपाप्रमाणे या ठिकाणी आपण काम करूयात. आणखी एक संकल्पना महत्त्वाची इथे मांडायची आहे. तर आपल्याला बसव कल्याण मासिक मंडप सुरू झाला आहे, मंगळवेढा मासिक मंडप सुरू झाला आहे. आता फिरता शरण अनुभव मंटपाची घोषणा या ठिकाणी करायची आहे. आपण ज्या कुठल्या गावामध्ये राहत असाल, ज्या कुठल्या राज्यामध्ये राहत असाल, ज्या कुठल्या जिल्ह्यामध्ये राहत असाल, आपण फक्त आम्हाला आपल्या गावामध्ये निमंत्रित करायचं. आम्ही आमची शरणांची टीम घेऊन त्या ठिकाणी येऊन फिरता शरण अनुभव मंटप घेऊयात. मिनिमम 2 ते 3 महिन्यातून एक फिरता अनुभव मंटप, फिरता शरण अनुभव मंटप आपल्याला घ्यावायचा आहे. तो कुठल्याही जिल्ह्यात असो, राज्यात असो, आम्ही त्या ठिकाणी येऊ. रविवारच्या दिवशी आपण ते ठेवावं सकाळी 11 ते 12च्या दरम्यान. आणि अशा पद्धतीनं आपण हळूहळू पुढे जाऊयात. आधुनिक विचाराला धरून, विज्ञान आणि तंत्रज्ञानाला धरून आणि शरणतत्वाला धरून हे विश्वाची निर्मिती, हे विश्वाचं तत्त्वज्ञान, हे विश्व पुढे जाणार आहे. सर्वांना शरणू शरणार्थी.